क्यूब म्हणजे काय की एखादी संख्येला 3 वेळेस घेऊन त्याचा गुणाकार करणे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण ही 3 घेतला आहे, तिला 3 वेळेस घेऊन तिचा गुणाकार करणे. मग आता याचा गुणाकार काय येईल? 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. तर मित्रांनो हा जो 3 आहे ही एक संख्या घ्यायची, तिचा क्यूब म्हणजे तिचा घन हा आला 27. तर आपल्याला आता यामध्ये काय फाइंड आउट करायचं, आपल्याला घनमूळ फाइंड आउट करायचं आहे. 27चा घनमूळ हा 3 येईल. मित्रांनो ही जी संख्या असते ती घनसंख्या असते, ही जी संख्या असते ती ghan sankhya असते, म्हणजे तुमची क्यूब असते. आणि हा जो असतो तो असतो घनमूळ, घनमूळ म्हणजेच क्यूब रूट. तर आपल्याला ही संख्या दिलेली असेल, ghan sankhya दिलेली असेल, त्यावरून आपल्याला घनमूळ ही संख्या फाइंड आउट करायची असते. तर मित्रांनो आता आपण बघूया क्यूब रूट फाइंड आउट करायची सिंपल आणि सोपी ट्रिक. तर अशा पद्धतीने तुम्हाला काही उदाहरण विचारलं गेलेलं असतं. तर यात तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, लास्ट डिजिट, यासाठी तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे घन म्हणजे क्यूब पार्ट असणं गरजेचं असतं. हे तुमचे 5 पर्यंत तर इझिली पाठ होऊन जातात, पण त्यानंतर जे थोडं अवघड जातं तर ते तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे घन हे पाठ करायचे आहेत. तर आपल्याला यात काय लक्षात ठेवायचं असतं मित्रांनो, जे लास्ट डिजिट आहे जसं की 1 8 7 4 5, म्हणजे हे जे लास्ट डिजिट आहेत घनसंख्येचे लास्ट डिजिट आपल्याला बघायचे आहेत. बघा मित्रांनो, जिथं घनसंख्येचं 1 हा लास्ट डिजिट असेल त्याची घनमूळ सुद्धा 1 आहे. ज्याचं लास्ट डिजिट 8 आहे त्याचं घनमूळ हे 2 आहे. तर फक्त आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे, 7चा जेव्हा लास्ट डिजिट 7 येईल तेव्हा घनमूळ संख्येमध्ये 3 हा येईल. जेव्हा 4 असेल तेव्हा 4 येईल, लास्ट डिजिट 5 असेल तेव्हा 5 येतो घनमूळ संख्येमध्ये. जेव्हा लास्ट डिजिट 6 आहे तेव्हा 6 येईल, जेव्हा लास्ट डिजिट 3 आहे तेव्हा मात्र 7 येईल, आणि जेव्हा 2 आहे लास्ट डिजिट तेव्हा घनसंख्येमध्ये 8 येईल, 9 मध्ये 9च येईल आणि 0 जेव्हा असेल तेव्हा 10 येईल. आपल्याला फक्त कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे, बाकी तर सेम आहेत. लास्ट डिजिट हा 8 असेल तेव्हा 2 येईल, ओके, आणि लास्ट डिजिट जेव्हा 7 असेल तेव्हा 3 येईल त्याचा घनमूळ, ओके. नंतर 4चा लास्ट डिजिटला तर 4 आहे, 5चा याला पण 5 आहे, 6ला 6 आहे, 3 लास्ट डिजिट असेल तेव्हा घनमूळ संख्येमध्ये 7 येतो आणि जेव्हा 2 असतो लास्ट डिजिट तेव्हा घनमूळ संख्येमध्ये 8 येतो. तर मित्रांनो, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे आणि बाकीच्या यांना जो लास्ट डिजिट आहे तोच घनमूळ संख्येमध्ये येत असतो. तर आपल्याला काय, जेव्हा 8 लास्ट डिजिट येईल तेव्हा 2 घ्यायचं आहे घनमूळमध्ये, जेव्हा 7 येईल तेव्हा 3, 3 येईल तेव्हा 7, 2 येईल तेव्हा 8, फक्त अल्टरनेट आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण एक्झाम्पल वरून समजून घेऊ का मी हे तुम्हाला का सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला एक्झाम्पल दिले तर आपल्याला पहिली स्टेप काय करायची आहे, तुम्हाला हे जे लास्टचे 3 डिजिट आहेत ना ते सेपरेट करायचे आणि पुढचे जे डिजिट असतील ते सेपरेट करायचे आहेत. लास्टचे 3 डिजिट आणि पुढे 1 असो, 2 असो, 3 असो ते सेपरेट करायचे. तर हे जे लास्टचे 3 डिजिट घेतले त्यातून आपल्याला जो लास्ट डिजिट आहे 8 त्याचा घनमूळच्या लास्ट डिजिटमध्ये काय येतो, म्हणजे जिथं लास्ट डिजिट 8 येतो त्याचं घनमूळ 2. हे बघा, हा आहे ghan sankhya, त्याचा घनमूळ आला 2, म्हणजे आपला लास्ट डिजिट इथं 8 आहे ना, त्यामुळे आपण आन्सरमध्ये सुद्धा घनमूळ ही संख्या 2 घेऊ. ठीक आहे, ही झाली आपली स्टेप. त्यातून पुढची स्टेप काय करायची, हा 1 हे जो सेपरेट केला आहे पण तिथं 1 आहे, तर ही एक ही संख्या कोणत्या घनसंख्येतून वजा होते, एक ही संख्या 1 ह्या घनसंख्येतून वजा होते, त्याचा आपल्याला घनमूळ घ्यायचा आहे. हा 1 आपण इथं लिहू. तर मित्रांनो, हे आहे 1728चं घनमूळ 12. ठीक आहे, 12चा ghan sankhya काय येते 1728, तर 1728चा घनमूळ आपल्याला मिळाला आहे 12. सिंपल 2 स्टेप केलाय मित्रांनो, सेपरेट केले, लास्टचे 3 डिजिट आणि पुढचे जितके काय असेल तितके सेपरेट करायचे आहेत आणि लास्ट डिजिट जो आहे त्याचा घनमूळ संख्या आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, इथं 2 घेतलं, त्यानंतर पुढचं जे आहे ती आपण सिंपल वजा केली आहे, ज्याच्यातून इझिली वजा होते ती संख्येचा घनमूळ आपण लिहिलाय. सिंपल इतकीच ट्रिक आहे मित्रांनो, समजली नसेल तर अजून आपण पुढचं एक्झाम्पल बघू, त्यावरून तुम्हाला क्लिअर होईल की कशा पद्धतीने आपल्याला घनमूळ फाइंड आउट करायचं. हे अजून आपण एक एक्झाम्पल घेतलाय. तर ही 5 अंकी संख्या आहे, म्हणजे ही जी संख्या आहे ना ती कुठल्या तरी संख्येचा घन आहे, तर त्याच्यावरून आपल्याला घनमूळ फाइंड आउट करायचं. पहिली स्टेप काय केली आपण, लास्टचे जे काही 3 डिजिट असतील ते सेपरेट केले आणि पुढचे 1 असो, 2 असो किंवा 3 डिजिट असो ते सेपरेट करायचे. तर लास्ट डिजिट जे काढला आपण सेपरेट केला त्याच्यातला लास्ट डिजिट काय आहे 1, 1. तर एकाचा घनमूळ काय येतो, एकाचा घनमूळ 1. मित्रांनो, फक्त जेव्हा लास्ट डिजिट 8 असेल तेव्हा 2 येईल, 3 असेल तेव्हा 7 येईल, 7 असेल तेव्हा 3 येईल, 8 असेल तेव्हा 2 येईल. हे लक्षात घ्या. 1 आहे तर 1 ॲज it is येईल, जर 4 असेल तर 4 सुद्धा, 5 असेल तेव्हा 5, 6 असेल तेव्हा 6, लास्ट डिजिट 3 असेल तेव्हा 7, लास्ट डिजिट 9 असेल तेव्हा 9. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, फक्त खूप सोपी ट्रिक आहे. आपण लास्ट डिजिट तिथं 1 आहे म्हणून घनमूळ संख्येत सुद्धा 1 येतं, तर आपण 1 ॲज it is खाली लिहिलं. मग आता पुढची काय करू आपण स्टेप, हे जे सेपरेट केलाय, ही 29 जी संख्या आहे ती कोणत्या घनसंख्येतून इझिली मायनस होते. 64 तर मोठा जातो, म्हणून आपण काय घेऊ 27 मधून, म्हणजे 29 मधून 27 हे मायनस होत आहे, त्यामुळे आपला त्या संख्येचा घनमूळ घेऊ, तर ती आहे 3. तर आपल्याला उत्तर मिळालं आहे 31. 31 या संख्येचा घनसंख्या ही आहे. या घनसंख्येवरून आपण घनमूळ फाइंड आउट केला, म्हणजे क्यूब रूट फाइंड आउट केलं. खूप सिंपल ट्रिक होती. अजून एक्झाम्पल आपण बघू. तर मित्रांनो हे एक्झाम्पल घेतलंय आपण, ही सुद्धा कुठल्या तरी संख्येचा घन आहे, त्यावरून आपल्याला घनमूळ फाइंड आउट करायचं. पहिली स्टेप आपली सेपरेट करून घ्यायचे अंक, ठीक आहे. त्याच्यानंतर जो लास्ट डिजिट आहे, आता 4 आहे, जेव्हा 4 असतो लास्ट डिजिट मध्ये तर घनमूळ संख्या सुद्धा 4 येते. हे बघा 4 आहे लास्ट डिजिटला तर घनमूळ संख्येमध्ये सुद्धा 4 आहे, म्हणून आपण 4 लिहून घेऊ, ठीक आहे. नंतर जे ह्या पुढच्या डिजिटचं 39 ही संख्या इझिली कोणत्या संख्येतून मायनस होते, तर 64 हा मोठा होतोय, तर 39 ही 27 मधून मायनस होईल, 8 सुद्धा होईल, 1 सुद्धा होईल, पण आपल्याला मोठी संख्या घ्यायची म्हणजे 27, 27चा घनमूळ 3. तुमचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 34चा हा घनसंख्या होती, तर 34 हे घनमूळ आलेला आहे, क्यूब रूट आलेला आहे. मित्रांनो आता हे 6 अंकी संख्या आहे, तर आपल्याला सेपरेट करायचं लास्टचे 3 डिजिट आणि पुढचे जे असतील ते सेपरेट केले, ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यातला लास्ट डिजिट काय आहे 2. जेव्हा 2 असेल लास्ट डिजिटला तेव्हा घनमूळ संख्या ही 8 असते. हे बघा लास्ट डिजिटला 2 आहे म्हणून घनमूळ संख्या ही 8 आली. हा टेबल तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचा आहे, सिंपल आहे मित्रांनो. 8 असेल तेव्हा 2, 7 असेल तेव्हा 3, 3 असेल तेव्हा 7, 2 असेल तेव्हा 8, बस. नंतर पुढची ही 681 ही संख्या कोणत्या घनसंख्येतून वजा होते, 729 हा मोठी जाते, त्याच्यामुळे आपण 681 हा 512 मधून मायनस होईल, त्याच्यामुळे त्याची घनमूळ संख्या ही आहे 8. तर मित्रांनो आपल्याला उत्तर मिळालं आहे 88, 88. तर 88 हा क्यूब रूट आहे या संख्येचा.
खूप सोपी ट्रिक होती मित्रांनो, तुम्हाला समजली असेल. फक्त 1 ते 10 पर्यंतचे घन तुम्ही लक्षात ठेवा. घन काढण्याची ट्रिक सुद्धा मी समजावून सांगितली, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघितली किती सोपी ट्रिक आहे. अशा सोप्या ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.